माझे नाव.
मध्ये डिस्टर्ब करू नका की डिस्टर्ब केल्याशी
माझे नाव स्वराज विनायक
हा, थांबा थांब.
गाडी चालणार नाही काय.
चौगुले, नाना मुत्तन्नी, आमचा कर्नाटक, आमचा देश भारत, आमचा खंड आशिया.
आणि बस मी सांगतो बस. आता ते किती वर्ष झाले मोहीम लावल्यास सांग, सांग की. दोन वर्ष झाले. कशी वाटली तुझी मोहीम? हा, भारी.
पुढच्या वर्षी येणार का नाही?
पुढच्या वर्षी येणार का नाही? हम्म मग फुल पुरं चालल्यास
गुड.
तोंडान सांग, तोंडान.
मग काय तर अं, काय कुठलं गीत वगैरे म्हणत्यास? मन कुठलं ते गीत मन मन.
मन आम्ही कडे डोंगर सगळे म्हणतो.
आम्ही गळ्या डोंगर राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
शुभ होणार.
चाकर शुभाच होणार,
दिशान वगवे भुवर बळके,
निशान भगवे भुवर फडके,
शत्रूचे मग काय धडके,
शत्रूचे मग काळीज जळके,
मावळे आम्ही तरडणार,
मावळे आम्हीच लढणार,
शुभ होणार.
चाकर शुभाच होणार,
आम्ही गळ्या डोंगर राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
शुभ होणार.
चाकर शुभाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा,
तानाजी तो वीरच मोठा,
लढता लढता पडला पट्टा,
लढता लढता पडला पट्टा,
पली नाही दिलं तर शोधणार,
परिणय धीरच सोडणार,
शुभ होणार.
चाकर शुभाच होणार,
आम्ही गळ्या डोंगर राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
शुभ होणार.
चाकर शुभाच होणार.
हा, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर बंद कर.